तर औरंगजेबाच्या कबरीला केंद्राचं संरक्षण आहे असंही ठाकरेंनी म्हटलंय. मोदींकडे जाऊन कबर काढायला सांगा असंही Uddhav Thackeray यांनी म्हणत सरकारला आव्हान दिलंय. औरंगजेबाची कबर उखडून टाका असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब Maharashtra जिंकायला आला होता. महाराष्ट्रातली माती तो जिंकू शकला नाही, मातीचा कण जिंकू शकला नाही, पण महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली. अशा औरंगजेबाचं समर्थन कोणीही शिवप्रेमी करणार नाही. त्याच्यामुळे जर कोणी त्यांचं थडगं उकरण्याची भाषा करत असेल तर नुसती भाषा किंवा आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सरकार जे आहे ते नुसतं वाफा सोडतंय का? कारण मुख्यमंत्र्यांनी ही कबर उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे. म्हणजे केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग केंद्र सरकारला विचारलं पाहिजे किंवा भारतीय जनता पक्षाला आम्ही विचारतोय, तो औरंगजेब तुमचा कोण लागतो?